राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकसभेत 9 खासदार आहेत. अशा पक्षाला जर कोण एखाद्याची बी टीम म्हणत असेल तर त्या मूर्खाच्या बुद्धीची कीव करायला पाहिजे. एका राष्ट्रीय पक्ष, एका मोठ्या विचारसरणीच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा हा पक्ष हा कधीच कोणाची बी टीम नाही. त्यांना मोहोळ शहरामध्ये लक्षात आले की आता ही मोहोळ नगरपालिकेची निवडणूक आपला हातातून निसटत चालली आहे, त्यामुळे ते अशा पद्धतीने बालिश पद्धतीचे वक्तव्य करतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा.
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की जी विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार मोहिते पाटील साहेब असतील यांना मी वेळोवेळी फोन केला, आपली एक सभा राजाभाऊ खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मोहोळ शहरामध्ये द्या, तर त्यांनी सभा देण्यास नकार केला. माजी आमदार रमेशजी कदम यांनी कुणाचं विधानसभेला काम केलं हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही मोहोळ शहरामध्ये जर सर्वे केला तर ते समजल. हे बी टीम कशासाठी आहे मी म्हणतोय की यांनी सातत्यानं अनगरकरांच्या घरामध्ये मोहिते पाटील कशामुळे जात होते? राम सातपुतेला निवडून आणण्यासाठी जात होते का त्यांना पाडण्यासाठी जात होते? राम सातपुते हे मोहिते पाटलाचे विरोधक असल्यामुळं या ठिकाणी महायुतीमध्ये अनगरकर माजी आमदार राजन पाटील असताना देखील हे सातत्यानं हेलपाटं कशासाठी घालत होते? काही राम सातपुतेला निवडून आणण्यासाठी हेलपाटं घालत होते, तर त्यांना पाडण्यासाठी हे नियोजन करत होते. आणि अनगरकरांनी आपल्या फक्त भागामध्ये कमळ चालवलं आणि दुसरीकडे सगळ्या ह्याच्यात काँग्रेसचा हात चालवला, त्यामुळं ह्यांची खऱ्या अर्थानं बी टीम आहे असा प्रकारचा माझा आरोप आहे. अनगरमध्ये 96%, 95%, 98% मतदान होत होतं, पण मागच्या लोकसभेला 80%च का झालं? तर खऱ्या अर्थानं यांनी कमळाला मागं खेचण्याचं काम केलं आणि छुपा पाठिंबा काँग्रेसला त्यांनी दिलेला.